नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण. या दिवशी काही खास वस्तू घरामध्ये आणल्यामुळे संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. यंदा रविवारी म्हणजे 30 मार्च 2025 रोजी आहे गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडवा समजला जातो. हा दिवस खूप शुभ मानला जातो. आता या दिवशी सोनं, चांदी, देवी लक्ष्मीची मूर्ती खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आत्ताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव गगनाला भिडलेले आहेत की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाही. तर आपल्याला या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान अजून काय खरेदी करता येईल ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध म्हणजे चंदनाचा गंध. आपण हळद कुंकू किंवा गंध प्रत्येक शुभता आणि मंगल कार्यासाठी वापरतो. पुढची वस्तू तर ही वस्तू नाही तर पदार्थ आहे. गुढीपाडव्याला नवीन गहू, तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. हे अन्न संपन्नतेचं आणि लक्ष्मी कृपेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भलेही तुमच्याकडे हे धान्य उपलब्ध असेल तरी पण गुढीपाडव्याचं महत्त्व आहे म्हणून अगदी थोड्या प्रमाणात का होईना हे धान्य तुम्ही या दिवशी नक्की आणा. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे श्रीराम, हनुमान किंवा कुबेराची मूर्ती. आपण धनलाभ आणि विजयासाठी म्हणून आपल्या घरात यांची मूर्ती आणू शकतो आणि त्यांची पूजा देखील करू शकतो. कारण लवकरच रामनवमी आणि हनुमान जयंती येणार आहे आणि जेव्हा काही धनधान्य, संपत्ती किंवा वैभव समृद्धी या अर्थाचे काही सणवार येतात तेव्हा आपण कुबेर देवतेची पूजा अवश्य करतो. त्यामुळे कुबेराची मूर्ती जर तुम्ही आणली तरी पण तुम्हाला दिवाळी, दसरा, त्याचबरोबर अक्षय तृतीया, गुढीपाडवा यासारख्या सणांना त्याची पूजा नक्की करता येईल. तर ही जी कुबेराची मूर्ती असते ती तुम्हाला पाडव्याच्या दिवशी तिजोरीत ठेवावी लागेल, कारण ती त्या दिवशी देवघरात ठेवता येत नाही. बघा, या दिवशी आपल्याला नवीन झाडू देखील खरेदी करता येईल. वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून तसे आपण झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानतो. तर माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचा सिक्का आणू शकत नाही, तर झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्तात मिळणारी पण माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी वस्तू आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही झाडू नक्की खरेदी करा. तसेच या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो आणि गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले आणि संध्याकाळी जेवण झाल्यावर आपण प्रसाद म्हणून हे सगळ्यांना वाटून खाऊ शकतो. चांदीची पावलं ही 500-600 रुपयापर्यंत वजनानुसार भेटत असतात. माता लक्ष्मीची ती आपण आणू शकतो किंवा ती आणणं शक्य नसेल तर दुसऱ्या धातूची म्हणजेच तांब्याची किंवा प्लॅस्टिकची आणावी आणि ती उंबरठ्यावर लावावी. त्यावर पाय पडेल अशा ठिकाणी ती लावू नये. या दिवशी तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड खरेदी करू शकता. या दिवशी आपण नवीन वही आणि नवीन पेन देखील घेऊ शकता. कशासाठी तर हिशोबाची एक वही आपण आणू शकतो की त्यावर लक्ष्मीचं चित्र असेल आणि त्या वहीला हळदी कुंकू लावून त्यावर स्वस्तिक काढून ती वापरावी. या दिवशी तुम्ही देवाची पुस्तके जसं की हरिपाठ, हनुमान चालिसा, दुर्गा सप्तशती अशा छोटीशी पुस्तकं घेऊ शकता. तसेच या दिवशी मोगऱ्याचं झाड, नागकेशराचं झाड तुम्ही लावू शकता. तसेच पंचमुखी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तसेच सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी तुम्ही श्रीयंत्र आणून त्याची देवघरात स्थापना करू शकता. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं ते प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमचा वास्तुदोष कायमचा निघून जाईल. धन्यवाद.